समर्थ नगर महिला गणेश मंडळाच्या वतीने गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. समर्थ नगर महिला गणेश मंडळाच्या वतीने आयोजित गणेश उत्सव यावर्षी विशेष धूमधडाक्यात पार पडला. यंदा मंडळाने आघाडी घेत महिला सबलीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. महिला अध्यक्षा सौ चित्रा शरद विस्पुते यांच्या नेतृत्वाखाली या वर्षीच्या उत्सवात विविध सांस्कृतिक व धार्मिक उपक्रम महिलांनी पार पाडले आहेत. यावेळी विशेषतः वृक्षारोपणावर भर देत अनेक वृक्षारोपणाचे कार्यक्रम देखील यावेळी संपन्न झाले. तसेच लहान मुलांना, महिला आणि पुरुषांसाठी विविध स्पर्धा आयोजित केल्या. त्या स्पर्धांमध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची, dance competition, fancy dress competition, speech competition, couples game आणि होम मिनिस्टर सारख्या स्पर्धांचा समावेश होता. यामध्ये होम मिनिस्टर स्पर्धेत प्रथम क्रमांक सौ शीतल ईश्वर पाटील यांनी मिळवला, तर दुसरा क्रमांक सौ रिया सोनवणे यांनी प्राप्त केला. या उपक्रमांची यशस्वी पार्श्वभूमी तयार करण्यात सर्व कार्यकर्त्यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. या उत्सवाच्या माध्यमातून महिला मंडळाने केवळ गणेश उत्सव साजरा केला नाही, तर महिलांना सशक्त आणि सक्षम बनवण्याचं एक महत्त्वाचं कार्यही केलं आहे. मंडळाने विविध उपक्रम घेतलेत आणि सर्व उपस्थितांची मने जिंकलीत. यंदा आम्ही मिळवलेले यश आम्हाला यापुढे अधिक सकारात्मक बाबींमध्ये कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देईल, असे सौ चित्रा विस्पुते यांनी व्यक्त केले. गणेश विसर्जन मिरवणूक आज मंगळवारी संपन्न झाली. समर्थनगर गणेश मंडळाच्या वतीने गणरायाच्या विसर्जनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत समर्थनगर परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. डीजेच्या तालावर ठेका धरत महिला व पुरुषांनी एकत्रितपणे मिरवणुकीत नृत्य करीत गणरायाचे गाणं केले. महिलांनी साडी व डोक्याला फेटे तर पुरुषांनी कुर्ता व डोक्याला फेटे बांधून पारंपरिक वेशभूषेत या उत्सवात भाग घेतला. या मिरवणुकीने समर्थनगर परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण केले.
नमस्कार, मी चित्रा शरद विस्पुते, महिला मंडळाची अध्यक्ष बोलते. आम्ही गेल्या तीन वर्षापासून गणपती उत्सव साजरा करत आहोत. दोन वर्षापूर्वी जेंट्स लोक करत होते, परंतु त्यांना काही कामानिमित्त त्यांना वेळ नव्हता, म्हणून आम्ही यावर्षी सर्व महिला मिळून गणेश उत्सव साजरा करत आहोत. आमच्या गणेश उत्सवामध्ये आम्ही वृक्षारोपण, होम मिनिस्टर, लहान मुलांसाठी लिंबू चमचा स्पर्धा, संगीत खुर्ची अशा अनेक स्पर्धा रोजच्या चालू होत्या. डान्स कॉम्पिटिशन वगैरे असे बरेच चालू होत्या. त्या आम्ही वेळोवेळी घेतल्या. मुलांना आज बक्षीस समारंभ केला, मुलांना बक्षीसही वाटले. आणि खास म्हणजे आपल्या निसर्गाचं संरक्षण व्हावं त्यासाठी आम्ही आज निसर्गासाठी वृक्षारोपणचं पण केलेलं आहे. मी देवाच्या कृपेने सांगते की आपलं एकोणावीसमध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये जे झालं कोरोनाच्या काळातलं संकट ते नको यायला. मी देवाकडे सर्व महिला मंडळातर्फे विनंती करते की असं कुठलाही संकट आमच्यावर नको यायला. आणि संपूर्ण धुळेवासियांना आमच्या महिला मंडळा समर्थ महिला मंडळा ग्रुपतर्फे आम्ही अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा देत आहोत.